नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. काशीमध्ये प्राण सोडल्यास मोक्ष मिळतो का? भारतामधील प्राचीन शहरामध्ये एक विशेष स्थान असलेले शहर म्हणजे काशी, ज्याला आपण वाराणसी किंवा बनारस म्हणूनही ओळखतो. हजारो वर्षापासून ही नगरी आध्यात्मिकतेचे, भक्तीचे आणि मोक्षप्राप्तीचे केंद्रबिंदू मानली जाते. हिंदू धर्मातील अनेक ग्रंथ, पुराणे आणि संतांच्या वचनांमध्ये असं म्हटलं जातं की काशीमध्ये प्राण सोडल्यास आपल्या जीवाला मोक्ष मिळतो. पण खरंच यामागे काही धार्मिक तत्त्वज्ञान आहे का? याचे रहस्य उलगडण्याचा आज आपण प्रयत्न करू. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा. काशीचे धार्मिक महत्त्व. काशी ही नगरी भगवान शिवाची नगरी मानली जाते. असे मानले जाते की भगवान शंकर स्वतः येथे सदैव उपस्थित असतात. ती अनादी, अनादी म्हणजे सुरुवात नसलेली, आणि अविनाशी म्हणजे नाश न होणारी नगरी मानली जाते. काशीखंड या स्कंद पुराणातील अध्यायामध्ये स्पष्ट वर्णन आहे की काश्यम मरणम मुक्ती, म्हणजे काशीमध्ये मृत्यू येणे म्हणजे मोक्षप्राप्ती. शिवजी स्वतः मृत्यूकाळात जीवाच्या कानात तारक मंत्र म्हणजे रामनाम उच्चारतात आणि त्यामुळे त्या जीवाला मोक्ष प्राप्त होतो असा धार्मिक विश्वास आहे. मोक्ष म्हणजे नेमकं काय? मोक्ष म्हणजे जन्ममृत्यूच्या चक्रातून कायमचं मुक्त होणं. आत्म्याने पुन्हा शरीर धारण न करणे हेच अंतिम उद्दिष्ट मानले जाते. मोक्षाच्या अवस्थेत आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो. चार प्रमुख पुरुषार्थांमध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मोक्ष अंतिम आणि सर्वोच्च मानला जातो. मित्रांनो, काशी ही नगरी मोक्षप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली गेली आहे. यामागील काही धार्मिक आधार पाहूयात. स्कंदपुराणामधील उल्लेख, काश्यमेव निवासेन मुच्यते कर्मबंधनात, म्हणजे काशीत निवास करणारा जीवही कर्मबंधनातून मुक्त होतो. आता महाभारत आणि रामायणातील काही संदर्भ पाहूया. या दोन्ही महाकाव्यात काशीचा उल्लेख एक तीर्थनगरी म्हणून आला आहे, जिथे जप, तप, स्नान, दान आणि ध्यान केल्यास विशेष पुण्य लाभते. भगवान शंकराचा तारक मंत्र. धार्मिक ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की काशीमध्ये मरणाऱ्या जीवाच्या कानात शिवजी स्वतः राम नामाचा तारक मंत्र सांगतात. या मंत्रामुळे जीवाला मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते, त्याच्या पापाचा नाश होतो आणि आत्म्याला पुढचा जन्म न घेता मुक्ती मिळते. काशीमध्ये मृत्यूनंतरचे विधी, विशेषतः मणकर्णिका घाटावर होणारे अंत्यसंस्कार हे खूप पवित्र मानले जातात. मणकर्णिका घाट येथे मृतदेह दहन केल्यास आत्म्याला सद्गती मिळते असा विश्वास आहे. येथे अंत्यविधी केल्याने पूर्वजांचं श्राद्धही अधिक प्रभावी मानलं जातं.
काशीमध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे येथे केवळ मरणच नव्हे तर पवित्रतेने जगण्यालाही मोठं महत्त्व आहे. <clears throat> येथे विविध धर्मशाळा, मठ, मंदिर, घाट आणि ज्ञानपीठही आहेत. शंकराचार्य, तुकाराम महाराज, रामानुजाचार्य, संत एकनाथ, ज्ञानेश्वर यांच्यासारख्या संतांनी काशीला भेट दिली आहे. काशीमध्ये काशी लभ्या मृत्यू म्हणजे काशीमध्ये प्राप्त होणारा मृत्यू. धार्मिक ग्रंथानुसार असा मृत्यू म्हणजे ईश्वराची कृपा, पुण्यकर्माचे परिपाक, पूर्वजन्मी केलेल्या साधनेचे फळ असे मानले जाते. काशीचे प्रमुख मंदिर म्हणजे काशी विश्वनाथ मंदिर. हे मंदिर भगवान शंकराचे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. येथे दर्शन घेतल्यास आणि प्राण काढल्यास जीव तारला जातो. मृत्यूपूर्वी येथे अंतिम दर्शन घेणे हा अनेकाचा संकल्प असतो. काशीमध्ये 80हून अधिक घाट आहेत. त्यातील काही घाट मोक्षप्रदायक मानले जातात. मणकर्णिका घाट मृत्यू आणि मोक्ष याचे मुख्य केंद्र आहे. हरिश्चंद्र घाट सत्याच्या मार्गाने मुक्ती देणारा घाट आहे. दुसरा म्हणजे पंचगंगा घाट. 5 नद्यांचा संगम पापमुक्तीसाठी श्रेष्ठ मानला जातो. गरुड पुराणामध्ये काशीमध्ये प्राण सोडणाऱ्या जीवाला घ्यायला यमदूत येत नाहीत, तर त्याऐवजी शिवदूत त्याला शिवलोकात घेऊन जातात असे म्हटले आहे. ब्रह्मपुराणामध्ये येथे साधनेने दानधर्म व विशेषतः मृत्यूनंतर आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो असे सांगितलेले आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, काशी लाभे तयाला कोण देह कंटाळे. समर्थ रामदास म्हणतात, काशीला मरून पावन व्हावे, मुक्त व्हावे हा उत्तम मार्ग. संतांनी काशीला मृत्यूचे अंतिम स्थान म्हणून नाही तर जीवाच्या उद्धाराचे स्थान मानले जाते. काशीमधील मोक्षधाम आणि मुक्तिभवन. काशीमध्ये एक विशेष संस्था आहे, मुक्तिभवन, जिथे लोक मृत्यूची वाट पाहण्यासाठी राहतात. येथे ध्यान, जप, सत्संग चालतो. येथे प्राण सोडणाऱ्याला मोक्ष मिळावा अशी श्रद्धा आहे. आता कोणालाच मरणावर नियंत्रण नसते, मग काशीमध्ये मृत्यू कसा घडतो? हिंदू धर्मात असं मानतात की पूर्वजन्मीचे पुण्य, भगवंताची कृपा आणि आत्म्याची तयारी यामुळेच जीवाला काशीमध्ये मृत्यू येतो. हे ईश्वराचे वरदान असते. काही अपवाद आणि शंका. काही विचारवंत आणि संत असे सांगतात की काशीत प्राण सोडणे म्हणजे मोक्ष मिळतोच हे अंधश्रद्धा न मानता तीव्र भक्ती, साधना आणि आत्मसमर्पण हाच खरा मार्ग आहे. केवळ शरीराने काशीमध्ये मृत्यू येणे हे पुरेसे नाही, त्यासाठी मन, वाणी आणि कर्मानेही पवित्रता आवश्यक आहे. काशीप्रमाणेच अन्य क्षेत्र कोणती, तर काशीप्रमाणे प्रयाग, बद्रीनाथ, गया, द्वारका, हरिद्वार इत्यादी क्षेत्रेही मोक्षप्रदायक मानली जातात.
पण काशीची श्रेष्ठता अशी आहे की येथे खुद्द शिव मोक्षाचे दाते म्हणून कार्य करतात. होय, धार्मिक दृष्टिकोनातून काशीमध्ये प्राण सोडल्यास मोक्ष नक्कीच मिळतो असा दृढ विश्वास आपल्या हिंदू धर्मात आहे. परंतु हे मोक्ष फक्त स्थळावर अवलंबून नसून ती एक संपूर्ण जीवन पद्धती आहे. भक्तीने युक्त जीवन जगावे लागते, अंतर्मुक्त धारण करावे लागते, प्रभुनामस्मरण करावे लागते, नेहमी शिवाचे स्मरण करावे लागते आणि शरीराचा त्याग, हे सर्व गोष्टी एकत्र आल्या की मोक्षप्राप्तीची शक्यता अधिक असते. काशी हे केवळ एक भौगोलिक ठिकाण नाही, तर ती एक आध्यात्मिक अवस्था आहे, जिथे मन, आत्मा आणि शरीर हे प्रभूच्या चरणी समर्पित होतात. हाच आहे काशीमध्ये प्राण सोडल्यास मोक्ष मिळतो का यामागचा धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. बेलवर क्लिक करून ऑलच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे आमचा येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.